हम सब एक है, हम सब एक है, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हम सब एक है, हम सब एक है, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो.
या रूटवरच्या सर्व गाड्यांसाठी थांबा मागितला होता. काही टेक्निकल गोष्टी त्यांनी सांगितल्या, त्यामध्ये आम्हाला त्यांनी 3 गाड्यांना थांबा देण्याचं कबूल केलेलं आहे. यामध्ये महाराष्ट्र एक्सप्रेस आहे, अमरावती एक्सप्रेस आहे आणि मुंबई एक्सप्रेस आहे, शिर्डी मुंबई, अशा 3 गाड्यांचा थांबा ते तातडीने मंजूर करतायत. 3 गाड्या ज्या आहेत त्यामध्ये आम्ही एक झेलम एक्सप्रेसचा थांबा मागितलेला आहे, परंतु तो दिल्ली बोर्डकडे असल्याने त्यांना ते दिल्लीवरून त्याची परवानगी घ्यावी लागेल. आणि राहिलेल्या 3 गाड्या ज्या साऊथ झोनच्या आहेत त्यामध्ये चेन्नई एक्सप्रेस आहे, विशाखापट्टणम एक्सप्रेस आहे आणि काकीनाडा एक्सप्रेस आहे. तर त्या कॉड लाईनला आहे, पण तिथं स्टेशन नसल्याकारणाने त्या गाड्यांना थांबा देणं त्यांना टेक्निकल वाटत नाही, परंतु स्टेशन मंजूर करण्यासाठीचा प्रस्ताव ते लोक पाठवत आहेत. आणि त्यानंतर आम्ही साधारणतः 8-9 डिमांड आमच्या केल्या होत्या की जिथे बोगद्यांची रुंदी कमी असल्यामुळे आमच्या ट्रॅफिकिंगला प्रॉब्लेम येतो आहे, तर त्या सर्वाची चौकशी त्यांनी लावलेली आहे. 21 तारखेला त्यांचे DRM ज्या एक मुख्य अधिकारी आहेत त्यांच्याबरोबर आमची बैठक आहे आणि त्यामध्ये ते म्हटले की आपण सर्व आमचा जो काही त्या संबंधितला स्टाफ असेल तो त्यावेळेस उपस्थित असेल आणि तुमच्या सर्व प्रश्नांवरती आम्हाला पॉझिटिव्हली मार्ग काढू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळं आज आम्ही हे आंदोलन आता इथं स्थगित केलेलं आहे.
आम्ही याचा पाठपुरावा करतोय. प्रत्यक्षात आमच्या गावामधून सर्व रेल्वे जातात, पण कोविडनंतर एकही गाडी इथं थांबत नाही आणि आम्ही स्वातंत्र्य मिळून सुद्धा पारतंत्र्यात गेलो काय असं आम्हाला वाटायला लागलं. त्यामुळे आम्ही 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन निवडला, जेणेकरून लोकांच्या ज्या भावना तीव्र झाल्या का इथं आपल्याला आपल्या जमिनी दिल्या, आपल्यापासून आपल्याला रोजचा या रेल्वेचा त्रास आहे, आमच्या पुणतांबा गावाला पूर्ण रेल्वेने विळखा घातला, पण प्रत्यक्षात याचा कुठलाही फायदा आमच्या या गावाला होत नव्हता. म्हणून स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट हा दिवस आम्ही निवडला आणि निश्चितच त्याचं आम्हाला फलित भेटलं, निश्चितच आम्हाला याचा भविष्यात फायदा होणार.
महोदय, आपको सूचित किया जाता है कि आपके द्वारा दिया गया पत्र का संज्ञान लेते हुए रेल मंडल कार्यालय द्वारा गाडी संख्या, आता ह्या दोन गाड्या आहेत, एक आहे महाराष्ट्र जाणारी येणारी, दुसरी आहे अमरावती एक्सप्रेस जाणारी येणारी. ते नंबर वाचण्यापेक्षा मी डायरेक्ट गाड्यांचे नावं सांगतोय. त्याच्यानंतर दुसऱ्या दोन गाड्या आहेत, त्या दोन गाड्या आहेत, एक आहे झेलम एक्सप्रेस आणि एक गाडी आहे 1213132, या ज्या दादरवरून जी शिर्डी वगैरे जाते ती गाडी आहे. तर ह्या दोन गाड्यांचं जे ऑलरेडी जे आहे प्रस्ताव जे आहे मॅडमनी आमच्या मंजूर केलेला आहे आणि ते ऑलरेडी ते एकदम म्हणजे समजा ते प्रस्ताव मंजूर होण्यात त्याला एक विशिष्ट वेळ लागते. मी याच्यामध्ये टेक्निकल ज्या गोष्टी असतात त्या पूर्ण झाल्यानंतर लगेचच्या लगेच हा थांबा तुम्हाला मिळणार आहे, म्हणजे ऑलरेडी फैसला झालेला आहे याच्याबद्दल थांबा मिळणार म्हणून. आणि ज्या दुसऱ्या टेक्निकली हॉल्टच्या ज्या गाड्या होतात, ज्या कॉर्ड लाईन होण्याच्या आधी होतात, त्याच्याबद्दल लिहिलेलं आहे. टेक्निकल हॉल्टवाली जो गाडी आहे त्याच्यामध्ये 22601, 22602, 12617, 16218, 11041 आणि 11042 ज्या याआधी इथे हॉल्ट होता त्यांचा टेक्निकल त्या कॉर्ड लाईनला जे ठहराव त्यांचा जो करायचा आहे त्याच्या संदर्भात सुद्धा चर्चा होणार आहे.
चेन्नई विशाखापट्टणम, चेन्नई आणि
आणि या चर्चेकरता, या सगळ्या चर्चेकरता आणि त्यांनी डेट आणि टाइम दिलेला आहे 21 तारखेला. जेही आपले प्रतिनिधी मंडळ आहेत, जे सन्माननीय सदस्य आहेत, यांनी सर्वांना आमंत्रित केलेलं आहे आणि त्याची डेट आणि टाइम दोन्ही फिक्स करून दिलेला आहे. आणि माननीय आपले जे डॉक्टर साहेब आहेत त्यांचं जे बोलणं झालेलं आहे ऑलरेडी, तर त्याच्याबद्दल अजून स्पष्टता पाहिजे असेल तर डॉक्टर साहेब तुम्हाला सर्वांना संबोधित करू शकतात. तर हे जे पत्र आहे हे आम्ही जिथले जे सरपंच मॅडम आहेत त्यांना आमचे जे वाणिज्य निरीक्षक आहेत त्यांनी द्यावे. अशोक कुमार यादव सर.
पुढे या, पुढे बाकीच्या बाजूला, पुढच्या बाजूला सारखं पुढचे.